साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam Electronics and Batteries, Rahuri.
केले आहे की आपण सर्व कार्यकर्ते कर्डिले साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहायला पाहिजे. मित्रांनो, आपण जोपासून निवडणुकीचा हा लोकशाहीचा उत्सव साजरा करीत आहोत, परंतु गेल्या 8-10 दिवसापासून आपण पाहिलं असेल की ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक बेरोजगारी, आरोग्य, शिक्षण, त्यानंतर जे मजूर असतील, शेतकरी असतील, या प्रश्नावर व्हायला पाहिजे. परंतु या प्रश्नावर न होता ही निवडणूक जर शिवाजी कर्डिले साहेबांना जातीवादी ठरवलं जातं, शिवाजी कर्डिले साहेबांना अशिक्षित ठरवलं जातं. मित्रांनो, इथं मी सगळ्या जमलेल्या माता भगिनींना सांगत इच्छितो की ज्या वेळेस आपण पाहिलं असन, उमऱ्यातलं प्रकरण असन, गोव्यातलं प्रकरण असन, त्यावेळेस जर आपण हिंदू धर्मीय म्हणतो तर कर्डिले साहेब हिंदू धर्माचे आहेत आणि कर्डिले साहेबांनी पण हिंदू धर्माचीच बाजू घेतलेली आहे. आम्ही पण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करीत असताना ज्या वेळेस एखाद्या दलितांवर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस सर्वप्रथम आम्ही तिथं तत्काळ पोहोचतो. ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गरज लागती पोलीस स्टेशनला पोहोचतो, गावात गरज लागती त्यावेळेस गावात गावात पोहोचतो. त्याचप्रमाणे कर्डिले साहेबांना पण कार्यकर्त्यांचा फोन आला, कर्डिले साहेब तात्काळ त्या ठिकाणी उपलब्ध झाले. उमऱ्याचं प्रकरण असू द्या, गोवाचं प्रकरण असू द्या, परंतु जे आता आपल्या विरोधातले उमेदवार आहे त्यांनी फक्त त्यांची राजकीय पोळी भाजण्याकरता, त्यांना फक्त काही ठराविक लोकांचं मतदान होण्याकरता फलकता अलिप्त राहण्याची भूमिका घेतली. ज्या वेळेस सर्व 50-100 रुपये PWDच्या जागेतल्या PWDची जी जागा आहे तिथं हातगाड्या लावित, त्यांचं सुद्धा हे 50-100 रुपये हे सुद्धा यांना भाडं पुरत नाही. त्यामुळं खरी दहशत कोणाची आहे हे जर ओळखायचं असन राहुरी शहर, आता पण आमचे काही नगरपालिकेचे मित्र आहे त्यांच्या घरच्यांना फोन आला, तुमचे मुलं तिकडं फिरून देऊ नका म्हणून. ही कुठली आपण मुक्त वातावरणामध्ये आपला जो लोकशाहीचा मतदानाचा उत्सव आहे हा मुक्त. आता पाहिलं असन आपल्याला गाड्या लावायला सुद्धा यांनी पार्किंग ठेवली नाही.
त्या मिशन कंपाऊंडच्या जागेमध्ये यांनी जागा हे करून ठेवली. त्याच्यानंतर हे कोर्टाचं ग्राउंड आहे, इथं सुद्धा पार्किंगला जागा नाही. हे 18 एकर आहे, इथं सुद्धा यांनी पार्किंगला जागा, म्हणजे यांची दहशत इतकी का आपल्या ज्या गाड्या येणार आहे याला सुद्धा मग दहशत कोणाची आहे इथं? मित्रांनो, मी आता.